ज्या गाडीला ब्रेक नाही म्हणून स्वतःच सांगतो अशा माणसाकडनं ब्रेकची अपेक्षा करणं चुकीचं आहे असं मला वाटतंय जो सगळ्यांना सांगतो की माझ्या गाडीला ब्रेक नाही तुझ्या गाडीला ब्रेक नाही तुझ्या तोंडाला लागा नाही माझं तर मत आहे आमच्या जत तालुक्याचं नाव तू बदनाम करू नको किती नागरिकांची तू बदनामी करू नको महाराष्ट्रामध्ये आपल्या जतचं नाव बदनाम करू नको या तालुक्यातला सुसंस्कृतपणा तुम्ही मोडून काढू नको या तालुक्याला सुसंस्कृतपणाने आजपर्यंत राजकारण केले दुष्काळ नावाचा आम्हाला संकट असताना सुद्धा आमचे इथले सगळे बांधव त्याच्या विरोधात लढत लढत लढा उभा करत करत आज कृष्णेचं पाणी काही शिवार आमच्या इथं आलेलं आहे शेतकरी प्रगत व्हायला आलेला आहे तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून इथल्या लोकांनी निवडून दिला असताना इथल्या प्रशासनाची जबाबदारी तुमच्यावर असताना इथल्या नागरिकाच्या कल्याणाची ना इथल्या कामांची इथल्या सगळ्या विकासाची धुरा तुमच्यावर असताना एखाद्या प्रशासकीय विभागातल्या सामान्य वडर समाजातल्या आमच्या अवधूत वडरला तुमच्या काही कार्यकर्त्यांमुळे तुमच्या काही सुयकांमुळे आत्महत्या करावी लागत असेल तर आमच्या जत तालुक्याचं नाव किती बदनाम झालं असेल याचा विचार आपल्या जत तालुक्याच्या जनतेने केला पाहिजे सर्वप्रथम तुम्हाला सांगतो अंधूत वडर यांचा आत्महत्या झाली सगळ्या प्रकरणाला विक्रमदानी सांगितलं की आपण सगळ्यांनी मिळून याचा निषेध व्यक्त केला पाहिजे दादानी निषेध व्यक्त करताना कुणाचंही नाव घेतलं नव्हतं कुणाचंही नाव घेतलं नव्हतं कुणाचा सिविसायक म्हणला नव्हता कुठला फुडारी म्हणला नव्हता खरं सांगितलं होतं या प्रकरणाची सर्वांनी सखोलपणाने निपक्षपातीपणाने चौकशी करावी जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी मग तुमच्या पोटात का दुखलं तुम्ही का चांगला काढा तुम्ही का मोर्चा काढला अरे अवधूत पोटेल न्याय मागण्यासाठी मोर्चा काढायला पाहिजे तुम्ही काय म्हणून मोर्चा काढला आमदार माजी मंत्री जयंत पटेल असतील विक्रमदादा असतील यांची बदनामी करण्यासाठी यांनी आरोप केले म्हणून त्यांच्यावरती तुम्ही नाहक लोकांसमोर चुकीचं चित्र निर्माण करण्यासाठी काय प्रकार आहे संविधानाचं नाव घ्यायचं आणि मनुस्कृतीच्या विचारानं जायचं बरोबर आहे का मी म्हणजे संविधान सांगायचं आणि वागणं तुमचं प्रमाण म्हणजे लोकांच्या डोळ्यात तुम्ही अंधार टेकायचा अवधूत वडर यांच्या प्रकरणाची ही पक्षपाती चौकशी व्हायला पाहिजे ही करायची नाही तर विषय नेला ना कुठं जयंत वर टीका केली विक्रमदादांवर टीका केली अरे टीका केली म्हणून कादव्यानं सूर्याच्या प्रकाशाची माफ काढायची नसतात सूर्याचा प्रकाश हा प्रकार आहे तेजोमय सूर्य सूर्यच आहे म्हणून काजव्यानं सूर्याची माफ काढायची नव्हतं जयंत पाटील साहेब असतील अरे राजाराम बापूंचं वसंतदादांचं राजकारण होतं वैचारिक मतभेद होते राजकारणात विरोध होता म्हणून त्या दोघांनीही कधी असल्या पद्धतीची भाषा वापरली नाही हा सुसंस्कृत जिल्हा आहे आर आर पाटील असतील नामदार मधुरावजी कदम साहेब असतील मदन भाऊ असतील की सगळे नेते मंडळी येऊन गेले दत्तालुक्यातली नेते मंडळ येऊन गेले प्रकाशांना शेंडगे असतील सनबडेकर काका असतील सत्तालुक्यातले आमदार ह्या सगळ्या माणसांचं वांगणं बघा इथलं राजकारण बघा अरे आमच्या तीन तीन पिढ्या दत्तालुक्यातचं राजकारण केलंय पण तो असल्या पद्धतीच्या घाण खालच्या पातळीची टीका कोणी कोणावर केली हे <coughs> के धुदव्य बाब आहे इथल्या जनतेला कळालं पाहिजे माझी तरी इच्छा बसलेला सगळ्यांना विनंती आहे तर तालुक्याला विनंती आहे या गोष्टीचा आपण विचार करा ही गोष्ट आज घडली म्हणून नऊ दिवसात विसरून जाऊ नका जे बी तुम्ही पेरलेला